अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या आठवड्यात सुचवलेल्या गाझा शांतता योजनेनुसार दोन वर्षांपूर्वी ओलीस धरण्यात आलेल्या इस्रायलच्या सर्व नागरिकांची मुक्तता करायला हमासनं मान्यता दिली आहे. या कराराच्या तपशिलांबाबत तातडीनं चर्चा करण्यासाठी हमासनं ही तयारी दर्शवली आहे, असं अल जझीरा या वृत्तवाहिनीनं म्हटलं आहे. याशिवाय गाझापट्टीचं प्रशासन स्वतंत्र पॅलेस्टिनी प्रतिनिधी मंडळाच्या ताब्यात देण्यासही हमासनं तयारी दर्शवली आहे. दोन वर्षांपूर्वी सात ऑक्टोबर रोजी हमासनं इस्रायलवर अचानक हल्ला चढवून शेकडो इस्रायली नागरिकांना ओलीस धरलं होतं. त्यापैकी अनेक जण मृत झाले आहेत. दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शांतता प्रयत्नांसाठी केलेल्या नेतृत्वाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलंय. ट्रम्प यांच्या नेतृत्वामुळे गाझा संघर्षामध्ये निर्णायक प्रगती झाली आहे. हमासनं ओलीस ठेवलेल्या बंधकांना मुक्त करण्याचे दिलेले संकेत हे या शांतता चर्चेमध्ये पडलेलं पुढचं पाऊल आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भारत ब्राझील.